परत गोव्यावरनं माल येतो, बाकी स्टेट जे कनेक्टिंग स्टेट आहेत त्यांचं लिकर रेट खूप कमी असल्यामुळं लोक तिकडनं मग मागवतात लोक, म्हणजे मग ते आपल्या गव्हर्नमेंटला ते इन्कम नाहीच आहे, ते इन्कम डायरेक्ट त्या त्या सोर्सला, म्हणजे गोव्यावरनं आणलं तर गोव्यावरनं होतं, दमणवरनं होतं दमणवरनं होतं, नाहीतर तुम्ही आंध्रामध्ये आणा किंवा राजस्थान त्या बाजूने आलं की तिकडचा रेटचा जो डिफरन्स आहे ते गव्हर्नमेंटला काय मिळत नाही, ते म्हणजे झिरो. जरी लाख रुपयाचा म्हणजे करोडो रुपयाचा जरी माल आला त्यात एक रुपयाचा गव्हर्नमेंटला इन्कम काही नाही. हे मधल्यामध्ये करप्शन या सगळ्या गोष्टीशी ते संलग्न होतं आणि ते चालू आहे. आणि आता काय झालं, आता तुम्ही गेल्या दोन तीन दिवसात तुमच्या न्यूज चॅनलमध्ये पण तुम्ही बघा खूप ठिकाणी असं झालंय की तीस टक्के गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं, तीस टक्के डुप्लिकेट दारू महाराष्ट्रामध्ये आली. आत्ताच्या ह्या एक तीन चार महिन्याच्या फरकेमध्ये गव्हर्नमेंटने ते सेल फिगर दिली, हे न्यूजपेपरमध्ये आहे. तीस टक्के वाढ म्हणजे आता आज जर हे तीस टक्के वाढ तर उद्या पन्नास टक्के वाढ होणार, पन्नास टक्के वाढ होणार तर हे कोणाचे पैसे काढणार, हे आपल्या गव्हर्नमेंटचे पैसे काढणार ना. जे काय इलिगल आहे ते काय गव्हर्नमेंटला त्याचा टॅक्स नाही, काही नाही. जेव्हा वाईन शॉपवाला जो इलिगल विकतो तो काय गव्हर्नमेंटला टॅक्स देणार नाही, तो काय गव्हर्नमेंटला फीस करणार नाही, लायसन्स फी काढणार नाही, त्याला काहीच खर्च नाही. पण आम्ही लायसन्स फी काढायचं, लायसन्स भरायचे, लायसन्स ॲडव्हान्समध्ये फीस भरायचं, हे परत ते दहा टक्क्याचं जे वाढ आहे ते सहन केलं. त्यावेळेला पण आम्ही गव्हर्नमेंटला प्रपोज केलं की तुम्ही पहिल्या स्टेजला पैसे वाढवा, तर त्यामुळं आमचं आणि वाईन शॉपचं डिफरन्स जास्ती राहणार नाही. ते न करता आता त्यांनी तिसरं जे स्टेप घेतलं, तिसरं स्टेप आहे त्यांनी सत्तर टक्के साठ टक्के वाढ केली बेसिक प्राईसवर. आता हे आम्ही त्यांना सजवलं होतं की ते करताना तुम्ही हे पंधरा टक्के वाढ पण मागे घ्यायला पाहिजे होतं आणि वॅटचं ते दहा टक्के ते आम्हाला झिरो करायला पाहिजे, पण गव्हर्नमेंट हे दोन्ही ठेवले आणि प्लस ते साठ टक्के लावले. म्हणजे आता शंभर रुपयाची जी लिकर आहे आज आम्हाला ती जवळजवळ एकशे पंच्याहत्तर दोनशे रुपयाला पडते आणि त्यानंतर त्यानंतर आम्ही विकणार म्हणजे ती दोनशे पंधराच्या खाली आम्हाला विकताच येणार नाही. कारण हे सगळे फरक जे आहेत हे सगळे फरक आपण घेतल्यानंतर त्या त्या शंभर रुपयाची दारू आज आम्हाला दोनशे पंधरा आणि दोनशे वीस, आता दोनशे वीस एवढी मोठी किंमत झाल्यावर आमचे जे कस्टमर आहेत ते काही तीस टक्के चाळीस टक्के कस्टमर ते वाईन शॉपला वळतील आणि दुसरे जे आहे ते सोर्सेस डेव्हलप करतील जे इतर लोक करतात पूर्वीपासनं, लायसन्स सरेंडर करतात. आता मुंबईला अकराशे लायसन्स सरेंडर झाले ह्या वर्षी, म्हणजे ट्वेंटी फोर ट्वेंटी फायला अकरा हजार ट्वेंटी फाय ट्वेंटी सिक्स अकरा हजार लायसन्स सरेंडर केले, अकराशे सॉरी मुंबईला. पुण्यामध्ये जवळजवळ चारशे साडेचारशे लायसन्स सरेंडर झाले, कारण परवडतच नाही. शहरामध्ये काही हॉटेल जे फॅमिली रेस्टॉरंट आहेत त्यांना परवडतं, तुम्ही रेट वाढवलं तर कस्टमर काय एवढं हे करत नाही, कारण त्यांच्याकडे ते फूड सेल असतं जास्ती, लिकर सेल फार कमी आहे त्यांच्या ह्याच्यात. तर बाकी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के हे क्वार्टर सिस्टमवाले आहेत. सगळ्यात मोठा फटका बसतो ते क्वार्टर सिस्टममध्ये, आणि ते त्यांचा डिफरन्स ते भरू शकू शकत नाही. जर शंभर रुपयाला जर तुम्हाला वाईन शॉपला मिळतं तर माझ्याकडं परमिट रूममध्ये किंवा क्वार्टर सिस्टममध्ये तो सव्वा दोनशेला कशी काय घेणार दारू? तो घेणारच नाही. मग तो गिऱ्हाईक कट झाला. मग आता शेवट जो मालक आहे त्याला परवडत नाही, तर तो शेवटी काय करणार? तो शेवटी काय करणार की बाबा लायसन्स सरेंडर करणार, आणि जे इतर लोक जे करतायत, ओपनली करतायत, वर्षानुवर्ष करतायत, त्यांच्याबरोबर तो मिळणार. म्हणजे ते गव्हर्नमेंटला इन्कम नाही. इलिगलनी तो चालू करेल, इलिगलनी विकेल, येणारा गिऱ्हाईक येतील, खाणार घेतील, घातील, आणि त्याचं बाकी गव्हर्नमेंटचा लॉस शंभर टक्के याच्यात होणार. बरं, आमचे आमचा जो व्यवसाय आहे तो एकदम सेन्सिटिव्ह व्यवसाय आहे, सर्व्हिस इंडस्ट्री आहे. आमचे कामगार आहेत. एक हॉटेल ओपन करायचं म्हणजे करोड रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आहे, इंटिरियर आहे, लायसन्स काढणे, सगळ्या कित्येक दहा पंधरा लायसन्स काढावं लागतात, त्याला खर्च असतो. आणि कामगारांना त्या त्या करंट पगारपेक्षा, त्या करंट पगार म्हणजे गव्हर्नमेंटच्या पगारामध्ये आमच्याकडे कामगार टिकून राहत नाहीत. आम्ही त्यांना तीस ते पस्तीस टक्के, चाळीस टक्के, काय काय पन्नास साठ टक्के वाढ देतो. समजा गव्हर्नमेंटने सांगितलं की सेमी हे लेबरला तुम्ही साडेपाच हजार द्या, आम्हाला साडेपाच हजारमध्ये लो लेबर येत नाही. आता गव्हर्नमेंटने साडेआठ हजार केलं, साडेआठमध्ये माझ्याकडे टिकत नाही, मला त्याला पंधरा हजार द्यावेच लागतात जर मला कामगार टिकवायचा असेल. गव्हर्नमेंटच्या नेमनी आम्ही पगार देऊ शकत नाही, कारण त्या पगारावर ते कामगार टिकणार नाही, तर मला पगार डबलच्या जवळपास द्यावाच लागतो, तो खर्च असतो. क्वालिटी जर तुम्ही चांगली द्यायची असेल तर तुम्हाला त्याप्रमाणे शेफ कुक ठेवावं लागतात. हा सगळा खर्च, ह्या खर्च काय कमी होत नाही आमचा. क्वार्टर सिस्टममध्ये खर्च कमी आहे, पण हे जे आमच्याकडे जे येणारे कामगार आहेत ते कामगार शेतकरी लोक असतात. शेतकऱ्यांची मुलं जे घरात दोघं तिघं असेल तर एक मुलगा शहरामध्ये येतो, कामाला येतो. आणि आमचा व्यवसाय सुद्धा, आम्ही व्यावसायिक सुद्धा जे आम्ही इथं सगळे बसले, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत. चोरगे साहेबांचा पण मुळशीला शेतकरी आहे, ते पण शेतकरी आहेत, मुळशीला पण त्यांची जमीन आहे, आमची पण शेती जमीन आहे गावामध्ये. पण आमच्याकडे त्या काळात जे आमच्या आधीचे लोक आले होते त्यावेळेला आमच्या शेतीमध्ये उन्हाळा पण दुष्काळ होता आणि पावसाळाही दुष्काळ. पाऊस एवढा पडायचा की पूर होऊन जायचं आणि उन्हाळा आला की आम्हाला उन्हाळा दुष्काळ व्हायचा. त्यामुळे जे आमची लोक जे मायग्रेट झाली महाराष्ट्रामध्ये किंवा इतर भागामध्ये, ते शेतकरीच आहेत. आमच्याकडे कामगार येणारा पण तो शेतकरीच आहे. आज जे क्वार्टर सिस्टम जे चालू केलं बाहेर ग्रामीणमध्ये, आज पुण्यामध्ये चार हजार दोनशे परमिट रूम आहेत, त्याच्यामध्ये पुणे शहरात साठ एक सातशे ते आठशे परमिट रूम्स आहेत. बाकी हे सगळे आमचे ग्रामीण आहेत. ग्रामीणचे चालवणारे कोण आहेत? जवळजवळ पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांची मुलं आहेत. त्यांनी त्यांच्या जमिनी गहाण ठेवून किंवा विकून, एक तुकडा विकून कुठंतरी एक जागा मेन रोडला भाड्याने घेऊन तिथं ते व्यवसाय करतायत. असं नाही की घरनं कोणतरी घेऊन आलं कुठं शेतकरी लोकांनी घरनं त्याला दोन कोटी रुपये त्याच्या आई वडिलांनी दिला, असं काही नाहीये.
ते सुद्धा शेतकऱ्यांचेच मुलं आहेत. आमच्या लाईनमध्ये जे आलेत ना, कारण त्यांना काय शिक्षण, आमच्या लाईनमध्ये यायला त्याला शिक्षणची गरज नाहीये. तो झिरो शिकलेला तर चालतो, फक्त कष्ट करायची तयारी पाहिजे. तोच माणूस आमच्या व्यवसायामध्ये येतो, जो सकाळी सात वाजता पाच सहाला उठायचं असतं, मार्केट करून रात्री दीड वाजता झोपायचं आहे. हे कष्टाचं काम आहे, प्युअरली कष्टाचं काम आहे. हे श- एक आहे शो बिझनेस आहे, पण त्याच्या मागं कष्ट आहे खूप. तर ह्या गोष्टी तुम्ही जर म्हणता की बाबा ते डायव्हर्ट करता, फ्रीबीज करताय, तर आम्हाला खड्ड्यात टाकून फायदा काय त्याचा? बरं, आम्ही आमचं एक एक असं नाहीये कुठलंही हॉटेल, आज आमचे चार हजार दोनशे मध्ये कमीत कमी तर दोन दीड पावणे दोन लाख कामगार आहेत पुण्यामध्ये. मी मी आता पुण्याचंच बोलतो, महाराष्ट्राच्या बाबतीत मी तुम्हाला दिलेलं आहे, पुण्याचंच बोलतो. एवढे कामगार आहेत. बरं, दुसरे सप्लायर आहेत, आम्हाला अंडी म्हणा, ब्रेड म्हणा, जे काय सप्लाय, चिकन म्हणा, मटन म्हणा, फिश म्हणा, व्हेजिटेबल, हे सप्लायर आहेत. तेच त्याचीच जवळजवळ पंचवीस हजाराच्या वरती आहेत. बरं, प्रत्येक सप्लायर म्हणा किंवा एक मुलगा म्हणा, शेतकरी जो काय कामगार म्हणा, त्याच्या घरामध्ये तीन लोक असतात, त्याच्या पगारावर त्यांचं घरचं तीन लोकांचं काम भागतं. बरं, तो का इथं आला आमच्याकडं, का कामाला कशाला आला? जर गावाला त्याचे पैसे मिळत असतात तो कशाला आला? कित्येक लोक कित्येक लांबवरनं आलेले असतात, त्या सातशे किलोमीटर, पाचशे किलोमीटर, तीनशे किलोमीटरवरून आलेत आमच्याकडे कामाला, कारण त्यांच्या गावात ती सोय नाहीये आणि त्या गावात जिथं आहे त्यांना त्यांना शहरासारखा पगार मिळत नाही, म्हणून ते आमच्याकडे शहरामध्ये येऊन काम करतात. आज तीस टक्के आमचा व्यवसाय आम्ही प्रिडिक्ट करतो, तीस ते पस्तीस टक्के व्यवसाय आमचा कमी होणार. तर पस्तीस टक्के व्यवसाय कमी झाला तर पस्तीस टक्के माझे कामगार कमी करणार मी. त्याप्रमाणे आता समजा एक पन्नास टेबल आहेत, पन्नास टेबल तर मी काय करेल, एक फक्त शनिवार, शुक्रवार, शनिवार, रविवार पन्नास टेबल ठेवेल, बाकी बाकी ठिकाणी ते रिझर्व करून टेबल अनयूज करून ठेवेल, कारण माझ्याकडे कामगार नाही, मी ठेवणार नाही, मला परवडणार नाही. लाईट त्या भागातला कम करेल, कमी. शेवटी तीस टक्के जर मला बिझनेस कमी झाला तर त्या रेशोने मी बाकी खर्च पण कमी करणार. तर अल्टिमेट हा गव्हर्नमेंटचा, कामगारांचा आणि आपल्या स्टेटचाच लॉस आहे. एक एक माणूस जेव्हा माझ्याकडे काम कामाला येतो, तो माझ्याकडे समजा जेवण करून कपडे खरेदीला तो बाहेर जातो, यायला जायला बसचा खर्च करतो, तो बसचा खर्च आहे कोणाला? रेव्हेन्यू रेव्हेन्यू गव्हर्नमेंटला आहे. तो सगळे त्याला जे आम्ही पंधरा हजार पगार देतो त्याच्यातले चार पाच हजार का सात आठ हजार घरी जात असेल, सात हजार तो खर्च करतो. कुठं करतो? या शहरात करतो, या आजूबाजूला जिथं जातो तिथं करतो. म्हणजे ते फिरून शेवटी गव्हर्नमेंटच्या फंडलाच येतं. गव्हर्नमेंट ते विचार करायला पाहिजे ना. कामगार एक गेला, एक तीस टक्के कामगार गेले तर तीस टक्क्याच्या मागे कित्येक लाखो लो लाखो रुपये, करोडो रुपये ते गव्हर्नमेंट ते पण रेव्हेन्यू जाते इनडायरेक्ट. आता माझा सप्लायर आहे, त्याला त्याला मी सांगितलं तीस टक्के माल कमी कर, तर कारण माझा धंदा कमी झाला तर तीस टक्के माल कमी केला की त्याचा तो तीस टक्के का त्याच्या रेशोने तो कमी करतो. हे ओव्हरऑल असं धरलं की सगळे सप्लायर म्हणा, बाकी कित्येक फॅमिली आमच्या ह्याच्यामध्ये आता हजारो फॅमिली लॉस होणार आहे.